विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त तमाम भीम सैनिकांना लाख लाख शुभेच्छा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती पंचवटी यांच्या वतीनं दिनांक 13 एप्रिल आणि 14 एप्रिल रोजी पंचवटी कारंजा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा स्थापन करून भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती पंचवटी यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सर्व भीमसैनिकांच्या उपस्थितीमध्ये मानवंदना घेण्यात आली आहे व आलेल्या प्रमुख मान्यवर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, गणेश गीते, अंबादास खैरे, बाळासाहेब कर्डक, रंजन ठाकरे, सुनील बागुल, बाळासाहेब पाठक, गुरमीत बग्गा, उल्हास धनवटे, नरेश पाटील यांचा सत्कार जयंती अध्यक्ष जगन आण्णा गांगुर्डे तसेच कार्याध्यक्ष रोहन भुजबळ, सल्लागार सचिन भुजबळ यांच्या वतीने शाल आणि मानचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी जयंती अध्यक्ष जगन आण्णा गांगुर्डे, स्वागत अध्यक्ष आकाश गायकवाड, कार्याध्यक्ष रोहन भुजबळ, उपाध्यक्ष प्रदीप जाधव, सल्लागार सचिन भुजबळ, रवी पगारे, शिवा भुजबळ, गिरीश मोहिते, सागर दोंदे, अमोल शार्दूल, मयूर साळवे, विकी मोहिते, सोमनाथ मोहिते, विनायक मोहिते, रोशन बागुल, भारत मोहिते, शिवा कसबे, अमित गायकवाड, गणेश आढाव, सौरव गांगुर्डे, शाकीर शेख, बंटी भागवत, संतोष जाधव, किरण काकड, प्रमोद माथेकर, संदीप जगताप तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती पंचवटीमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव पंचवटी विभाग यांच्या वतीनं दरवर्षी बाबासाहेबांच्या जन्मदिनी त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी, त्यांचं गुणगान लोकांच्या समोर पुन्हा पुन्हा यावं, त्यांचं कर्तृत्व लोकांच्या पुढे समोर पुन्हा पुन्हा यावं, या सगळ्या चांगल्या हेतून जे आहे या कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरे होत असतात. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलं हा त्यांचा एक कार्यक्रम, पण त्यांनी जे माणसांना जनावरासारखी जी वागणूक मिळत होती ती सुद्धा बंद करण्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण आयुष्य आपलं पणाला लावलं. सगळ्यात मोठा आहे बाबासाहेब आंबेडकर तत्ववेत्ते होते, बाबासाहेब आंबेडकर मोठे अर्थतज्ञ होते आणि आजही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अभ्यास सगळ्या जगामध्ये होतो. 150 देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते आहे.
जय भीम. भीम जयंती 2025, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती उत्सव पंचवटी या समितीचे अध्यक्ष जगन्नाथजी गांगुडे, कार्याध्यक्ष रोहन दिलीप भुजबळ आणि स्वागत अध्यक्ष आकाश भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली एकदम भव्य दिव्य अशी जयंती यावर्षी झाली आहे. तरी मी प्रत्येक नागरिकांना आणि प्रत्येक भीम सैनिकांना आवाहन करतो का त्यांनी हा भव्य दिव्य देखावा बघण्यात यावा, एवढं बोलून माझ्या
जय भीम. 2025 पंचवटी समितीचे अध्यक्ष जगन आण्णा गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली आज अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. पंचवटी समिती 2023 पासून आपण समितीसाठी स्थापन केली होती, तेव्हापासून आजपर्यंत अतिशय व्यवस्थित प्रतिसाद भेटतोय आणि याही नंतर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटेल एवढं बोलतो आणि सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा. जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव 2025, अध्यक्ष जगन अण्णाजी गांगुर्डे, भव्य दिव्य असा देखावा सादर केलेला आहे. समितीच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. जय भीम.
Amar Solanke, B7 News, Nashik.